Music Studio.
कवठे केंजळ जलउपसा सिंचन योजना पूर्ण झाल्यावर वाई तालुक्यातील भरपूर गावे पाण्याखाली येणार आहेत. त्यामुळे सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. परंतु या योजनेची पाईपलाईन पुरवण्याची जबाबदारी ज्या पुण्याच्या तापी प्रायव्हेट लिमिटेड भुसावळ कंपनीने घेतली आहे, ती कंपनी शेतकऱ्यांना विचारात न घेता शेतातून पाईपलाईन जास्त प्रमाणात खाली न पुरता वरूनच नेत आहे. काय आहे नक्की प्रकार, पाहूयात बातमी सविस्तर. शेतकऱ्यांना शेताची नांगरट करताना पाईपलाईन याची अडचण भासणार आहे. या भागातील शेतकऱ्यांची पाईपलाईन नेण्यासाठी विरोध नाही, पण ज्या शेतकऱ्याने सन दोन हजार चौदा पासून सतत पाठपुरावा करून प्रशासनाला व कंपनीला एकच विनंती केली होती की जी कवठे केंजळ जलसिंचन योजनेची पाईपलाईन माझ्या शेतातून जात आहे ती तीन फुटाने खोल खोदून नेण्यात यावी, हेच या शेतकऱ्याचे ठेकेदाराला व कार्यकारी अभियंता धोम बलकवडी प्रकल्प विभाग व अधीक्षक अभियंता सातारा पाटबंधारे प्रकल्प मंडळ व श्री वानखेडे प्रोजेक्ट मॅनेजर वाई यांनाही निवेदन देण्यात आले आहे. तरी प्रशासनाने अशा कामाकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांची होणारी निराशा थांबवावी व जो कोणी अशा प्रकारे काम करत असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, अशी विनंती अनेवाडी येथील ग्रामस्थ दिलीप रामचंद्र शिंदे यांनी केली आहे.
मी दिलीप शिंदे, अनवडी गावचा रहिवासी आहे. माझ्या महसुली गट नंबरमधून सत्याऐंशी गट नंबरमधून पाईपलाईन कवठे केंजळची जात आहे. ज्या वेळेला कवठे केंजळ पाईपलाईनचं काम चालू होतं, सुरू होतं, त्याच वेळेला मी इथं येऊन माझ्या शेताची परिस्थिती सांगितली की या शेताचं सपाटीकरण करायचं आहे, तुम्ही माझ्या शेताच्या सपाटीकरणाला किंवा वहिवाटीला काही बाधा येऊ नये, त्रास होऊ नये या अशा पद्धतीने पाईपलाईन पुरवून न्या. मात्र मला कोणतीही पूर्वकल्पना न देता, नोटीस न देता किंवा माहिती न देता परस्पर ह्या कॉन्ट्रॅक्टरनं मनमानी कारभार करून माझ्या शेतामध्ये पाईपलाईन टाकलेली आहे. साडेचार वर्षापासून मी फॉलोअप करतो की अजूनही पाईपलाईन ती जिरवण्यास वाव आहे खाली, पुढची पाईपलाईन याच्यापेक्षाही पाच फूट खाली आहे, तर अजून तुम्ही एक दीड मीटरनं खाली न्या की जेणेकरून माझ्या शेताला वहिवाटीला नडणार नाही. हा काय पाच पन्नास वर्षाचा प्रश्न आहे. ही जी पाईपलाईन होती ती पिढ्यानपिढ्या मला जर नडणार असेल, मग आमच्या लोकांना नडणार असेल तर या शेतकऱ्यांना करायचं काय? गट नंबर सत्याऐंशीमध्ये पाझर तलाव झालेला आहे, त्यात आमची एकत्रित कुटुंब पद्धतीतली चार पाच एकर शेती गेली. उरलेल्या क्षेत्रामध्ये आठ दहा जण हिस्सेदार आहे, त्यात मला जमीन किती वाटून आली आणि त्यात जर अशा पद्धतीनं पाईपलाईन गेली तर माझ्या राहिलेल्या तुकड्यामध्ये मी ट्रॅ वाहन कसं वहिवाटीसाठी फिरवायचं? दोन्ही बाजूने ट्रॅक्टर थांबून राहील, पाईपलाईनचं अंतर अधिक थांबलेलं ट्रॅक्टरचं अंतर दोन्ही बाजूनं असं वीस एक फुटाचं अंतर इथून तिथून पिढ्यानपिढ्या माझं पडून राहणार आहे. याला जबाबदार कोण? इथं कॉन्ट्रॅक्टरकडं जर निवेदन द्यायला आम्ही आलो तर ते निवेदन स्वीकारलं जात नाही, त्यांचं ऑफिसमध्ये कुणी नसतं. साईटवर लोक सांगतात की आम्हाला हे निवेदन स्वीकारायला परवानगी नाही किंवा आम्ही पात्र माणसं नाही असं या ठिकाणी सांगितलं जातं. धोमडावा कालवा आमच्या तीन गट नंबरमधून गेलेला आहे, ती त्या ठिकाणी आमची शेती गेली. तलाव आमच्या असं गट नंबर सत्याऐंशीमध्ये मधून झालेला आहे आणि उरलेल्या क्षेत्रातून कवठे केंजळची पाईपलाईन जर नेली तर आमच्यासारख्या शेतकऱ्यांना हे शेत कसं वायवाटता येईल याचा विचार नको का व्हायला? पाईपलाईन जाणं गरजेचं आहे, लोकांना याचा फायदा होईल किंवा ही स्कीम चांगली आहे, मात्र शेतकऱ्यांना नाहक त्रास होईल किंवा कायमचं या ठिकाणी काहीतरी नुकसान सहन करावं लागेल अशा पद्धतीने ही पाईपलाईन नेता कामा नये. याची दखल या लोकांनी घ्यावी किंवा ज्या संबंधित आहेत त्या लोकांनी घ्यावी आणि आम्हाला न्याय देण्या दे, दे, देण्या देण्याचा प्रयत्न करावा किंवा द्यावा.
मी आनवडी गावचा रहिवासी त्र्यंबक लक्ष्मण शिंदे, खासदार लक्ष्मण पाटील यांचा कार्यकर्ता आणि आमचे तालुक्यातील लाडके आमदार लोकप्रिय मकरंद आबा पाटील आणि त्यांचे बंधू नितीन पाटील यांच्या प्रयत्नाने ही कवठे केंजळ ही योजना पूर्णत्वाकडं जात असताना आनंद होतोय की तीस बत्तीस गावांच्या समस्या पाण्यापासून वंचित आहेत, ते सुटणार आहेत. प्रथम तापी कंपनी काम करत होती, आजही ती करते. ते त्यांनी ते सब कॉन्ट्रॅक्टरकडून काम करतात. कामाचा दर्जा आम्हाला योग्य वाटत नाही. काही लोकांच्या समस्या शेतकऱ्यांच्या जाणून घेत नाहीत आणि ह्याला स साकीटसुद्धा नाही. तर हे काम चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. परत समस्या कुठली उद्भवता कामा नये.
रक्तच आम्ही काय दिल्लीला संसद संसदेमध्ये जाणार नाही.
कसं घेणार आम्ही?
आमच्याकडं जो माणूस येतो ना नागरिकाकडं, शेतकऱ्याकडं, जिथं परिणाम होतोय तिथं तिथं जी लोक येतात त्याच लोकांना आम्ही फेस करणार पहिल्यांदा आणि
हम्म. काय लिहिलंय तुम्ही ते
नाही, वाचा घे,
नंतर ते
तर समजू द्या मला.
वाचा घ्या, घ्या घ्या तर
संसदेमध्ये तुम्ही म्हणाला हे इंडियाचं काम आहे, संसदेमध्ये जाऊन तुम्ही बोला.
नाही, तो विषय नाही आहे, पण काय आहे ते तर समजून घेऊ द्या.
हा, मग वाचून बघा की तुम्ही.
हम्म.
विषय घ्या ना तुम्ही समजून.
सामान्य माणसाला तुम्ही जर ती अमक्या ठिकाणी जा तमक्या ठिकाणी जा असं सांगत असाल तर मग कसं काय शक्य आहे त्या सामान्य माणसाला तिथपर्यंत पोहोचणं? शक्यच नाही.
बरे, आम्ही काम करू नका म्हणतोय असं नाही, काम करा, मात्र आम्हाला नडणार नाही, आम्हाला व्यत्यय होणार नाही अशा पद्धतीने न्या.
तुम्ही थांबवलं ना खालच्या शेतात पण काम थांबवलं तुम्ही. तुम्ही का खालच्या शेतात माझ्या लोकांना काम थांबवलं तुम्ही. विषय तुमच्या वरच्या शेताचा होता, तुम्ही खालच्या शेतात पण थांबवलं.
नाही नाही, तिथं माझ्या शेतामध्ये काम आता करूच नका तुम्ही,
नाही कुणाला
हम्म.
कंप्लीट झाल्याशिवाय तो वाद मिटल्याशिवाय तो.
नाही नाही नाही, ज्या शेतामध्ये वाद नाही
अहो त्या
हां हां
तिथं कशाला थांबवताय?
अगोदरच मी अगोदरच मी तुम्हाला मोजवून दिलंय तिथं.
नाही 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 त्या क्षेत्रात नाही गेलो
नाही, चला ना दाखवतो मी.
नाही नाही, मग अहो आमचं शेत आहे का तुमचं शेत आहे, आम्हालाच माहिती आहे ना तिथली, दाखवतो आणि काय तुम्ही म्हणताय म्हटल्यावर आणि काय.
तुमचंच आहे ना. हम्म.
आम्ही नसताना तुम्ही पटपट जी काय तुम्ही काम आहे ती उरकून घेणार आणि पुन्हा आम्हाला कोण विचारतं? बरं का, दहा वर्षाचा, पन्नास वर्षाचा का शंभर वर्षाचा प्रश्न आहे. पिढ्याने पिढ्या तर तुमची पाईप इथं राहणार आहे त्या शेतामध्ये. कॅनलमध्ये जमीन गेली आमची, तलावामध्ये आमची जमीन गेली आणि पुन्हा ह्या पाईपलाईनमध्ये जमीन गेल्यावर सात आठ जणांच्या आणेवारीमध्ये जमीन किती वाटून येते, किती राहते शिल्लक? बरोबर, शेताच्या कडेनं जर गेली असती पाईपलाईन तरीसुद्धा मी मान्य केलं असतं. शेताच्या मधून गेले तर दोन दोन भागामध्ये शेत ते विभागलं गेलंय. बरं, परिस्थिती वास्तव तिथं दिसतंय तुम्हाला की दोन
नाही, कसं आहे, तिथे जी परिस्थिती होती त्यावेळेला जी ग्राउंड लेवल होती त्याच्या खाली एक मीटर पाईप टाकायचा असतो, त्याप्रमाणे कंपनीने एक मीटर खाली पाईपलाईन लिंक केलेलं आहे.
ठिकाणी विभागलं गेलं शेत ते. ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून पाईपलाईन जाणार आहे त्या शेतकऱ्यांना इन्फॉर्म केलंय का?
वस्तुस्थिती जर बघितली तर पाईपलाईन ही शासनाने लेआउट जो दिलेला असतो
शासनाला काय नियम लागू आहेत का नाही? शा शासनाला ही घटना लागू आहे का नाही भारताची?
त्याप्रमाणे नियमाप्रमाणे तापी कंपनीने ती पाईपलाईन लेईंग करून दिलेली होती. तुम्ही पाईपलाईनच्या बाजूला आठ फुटाचा एक सर काढला आणि तुम्ही आज रोजी म्हणताय.
आता ही जर पाईपलाईन समजा जर एखाद्या ट्रॅक्टर नांगरताना जर लागली <clears throat> तर काय करायचं?
हम्म. कसं?
पाईपवर.
नाही नाही, एक मीटर खाली आम्हाला टाकावी लागते.
हम्म.
एक मीटर केसिंग पाईप असतं तीन फुटाच्या खाली,
हां, म्हणजे तीन फुटाच्या खाली मग सर्वसाधारण
नाही नाही, शेत कसं
म्हणजे गव्हर्नमेंट एरियात.
चार फुटां.
आहे, रान कसं आहे, क्षेत्र कसं आहे त्याच्यावर अवलंबून नाही का?
आता कसं आहे,
डोंगरावरून सुद्धा हे जर ती तीन फूट खाली खोदून जर पाईपलाईन नेली चालणार आहे का ते?
हा, डोंगरावर ठीक आहे, पण ब- शेतीतनं शेतीतनं
शेती ही पडीक जमीन होती सगळी.
हा,
आत्ता ते
नाही नाही सर
आणि त्याच वेळेला मी
आता
सर
इन्फॉर्म केलंय
आता हे पाणी आल्यानंतर टिकणार की?
शेतकऱ्यांचा
त्याच वेळेला मी इन्फॉर्म
नाही
शेतकऱ्यांचा विषय
केलंय की
ॲक्च्युअल
शेत
मला त्याचं सपाटीकरण करायचंय, त्या दृष्टिकोनातून तुमची पाईपलाईन त्या सपाटीकरणाला नडू नये अशा पद्धतीने न्या.
पूर्व साडेचार वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं होतं. साडेचार वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं होतं. ते पहिले कोण चोपडा साहेब आहेत ना,
बेदरकर का चो चोपडा कोण ते आपल्याला त्याच्या काय शिक्के उठवलेत काय, हे साईट इन्चार्ज आहेत, हे त्याचे हे आहेत म्हणून
नाही, पण त्यावेळी ज्या ग्राउंड लेवल्स होत्या तिथल्या प्रेझेंट ग्राउंड लेवलच्या एक मीटर खाली पाईप ले केलेला आहे, बरोबर.
हम्म. हां. नाही
आजही आपण चेक करू शकतो तिथं.
नाही सर, विषय माहिती आहे का,
हम्म.
काम करतानाच मी त्या लोकांना सांगितलं की ह्या जमिनीचं मला सपाटीकरण करायचं आहे, त्या दृष्टिकोनातून तुमची पाईप खाली
ह्यांनी ते तुमचे
कारण ती पाईप जर खाली गेली तर हा ग्रॅव्हिटी फ्लो आहे, याला लेवलनुसार पाईपलाईन
जिरवून न्या. आणि तरीसुद्धा ते
ते नाही हो सर, विषय आमचा ऐकून घ्या.
टाकावी लागते. हां,
शेतकरी आपण काम काम करत असताना
ही कोणती लेवल आहे तुमची, ही लेवल कोणती आहे आणि ती लेवल कोणती आहे?
हा नाला आला आला नाला आला इथं एम एस कॅप
हा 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 मग तिथं तिथं पुढं किती किती लेवल खालच्या शेतामध्ये किती खोल पाईपलाईन आहे, त्या त्याच लेवलनं न्या, माझा काय प्रॉब्लेम नाही.
आहे ना.
तुम्हाला सांगतो ह्या.